हाय बाळू, काय आणलंयस तू हे?
मी आज कंपोस्ट आणले, दाखवू का तुम्हाला?
दाखव दाखव.
हे बघ, एक शार्पनर आहे, एक पेन्सिल आहे, एक दोन पेन्सिल आहेत आणि एक पेन आहे आणि एक खोड रबर आहे.
ओके.
संपल्यावर पाटी लावायचं. ओके. अरे असं कसं नाही, असं नाही रे, थांब. आणि इकडे शॉर्पनर आहे आणि इकडे कचरा काढायला पेन्सिलचा कचरा काढायला हे बॉक्स आहे आणि एक इथे बटन आहे.
बॉक्स आहे.
आणि मग चला दाखवते, मग पाटचं दाखवू.
दाखव ना.
इकडे एक, मग इकडे पट्टी, पट्टी, चपटा पेन काय पण ठेवू शकता तुम्ही.
ओके.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.